राज्याचे कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे Nandurbar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. आज Nandurbar तालुक्यातील साडेसाती मुक्त स्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या शनी मांडळ येथील शनी मंदिरात जाऊन ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दर्शन घेऊन पूजा अर्चा केली. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेली विरोधकांच्या आरोपांच्या साडेसातीपासून मुक्ती मिळावी म्हणून पालकमंत्र्यांनी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची विधिवत पूजा करत विरोधकांच्या साडेसातीतून मुक्ती मिळावी म्हणून साडेसाती मुक्ती ठिकाणाला भेट देत असल्याचं सांगितलंय. शनिवारी शनिदेवाची साडेसाती मुक्ती ठिकाणी पूजा केल्याने मागे लागलेली इडापिडा दूर होत असल्याची भाविकांची भावना आहे.
काय एकंदरीत प्रकार आहे?
Nandurbar ला हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे Nandurbar मध्ये एका शेतकरी मेळाव्याला आणि दादांच्या वा-, वाढदिवसाच्या सप्ताहाच्या निमित्ताने काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, अभिजित मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काही कार्यक्रम ठेवले. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी जाणीवपूर्वक आलेलो आहे. अ, सन्माननीय, अ, प्रतिभाताई शिंदे यांचाही चोपड्याला कार्यक्रम होता, तोही कार्यक्रम मला करायचा होता, परंतु त्याही इथं आलेले आहेत. पावसाळा असल्यामुळे गाड्या जाऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम करता येणार नाही, अशा प्रकारची त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली आहे. त्यामुळे इथले कार्यक्रम आटोपून आणि मी मुंबईला जाईल आणि मुंबईला गेल्यानंतर मी त्याच्यावरती सविस्तर चर्चा करेल.
साहेब, पण सध्या जी परिस्थिती जी परिस्थिती चालू आहे, आपल्यावरती आरोप प्रत्यारोप देखील केले जात आहेत.
सिन्नरमध्ये आपल्या
त्या संदर्भात मी नंतर.
साहेब, सिन्नरमध्ये आता.